सत्तावीस. देशभक्त लो बिपिनचंद्र पाल यांचे आगमन. लंडन. ज्याच्या दिव्य प्रतिभाशक्तीला जवळजवळ सर्व राष्ट्र अज्ञान निद्रेत गुरफटलेले असताना हिंदुस्थानच्या राजकीय आकाशातील क्षितिजावर स्वराज्य सूर्याचा अरुणोदय प्रथम दृष्टीगोचर झाला, ज्यांनी ते आपले भविष्यदर्शन इतर स्थूल दृष्टी अभिमानित असताही आपल्या भूमातेला अखंड विश्वासाने आजपर्यंत प्रथम केले व शेवटी ज्यांच्या या मंगलभूपाली रवाने अखेर जागृत झालेली हिंद सुंदरी आज त्या पूर्वसूचित स्वराज्य सूर्याचे दर्शनासाठी हुतात्मतेची आरती घेऊन उत्सुकतेनं उभी आहे. अशा सूचक भविष्यवाद्यांमध्ये जे आपल्या अलोट बुद्धिमत्तेने व वक्तृत्वाने अग्रेसरत्व पावलेले आहेत ते श्रीयुत देशभक्त बाबू बिपिन चंद्रपाल हे गेल्या आठवड्यात लंडनला येऊन पोचले. ज्यांच्या आगमन समयाची वार्ता जरी अगदी फक्त दोन तीन तासच आधी लंडनला मिळाली तरी चेरिंगवाला स्टेशनवर गाडी येण्याचे पूर्वीच हिंदी लोकांची गर्दी लोटू लागली. बाबू बिपिनचंद्र पाल यांचे दर्शन गाडीच्या खिडकीतून होण्याचा अवकाश तोच वंदे मातरमच्या धुनीच्या सरीवर सरी वर्षू लागल्या. बाबूसाहेब गाडीतून उतरताच चोहो बाजूंनी पुष्पांची वृष्टी व पालचे जय जयकार ह्याशिवाय दृष्टीला व कर्णाला अन्य विषय गोचर होईनासे झाले. स्टेशनवर असलेल्या इंग्रज गृहस्थांना हा प्रकार अभूतपूर्व वाटावा हे साहजिकच होते. पाल येण्याचे आधीच त्यांच्या संबंधाने निरनिराळे उद्गार इंग्लिश पत्रे काढीत होती. That irreconcilable agitator Bipin Chandra Pal is coming to England म्हणून वार्ता इंग्लिश पत्रांनी आधीच पसरवलेली असल्यामुळे पालना भेटण्यासाठी अलीकडे इंग्रजी लेखकांच्या व वृत्तपत्रकारांच्या मध्येच चढाओढ चाललेली आहे. ज्यांच्या जयजयकाराने कलकत्त्यास लोकांच्या कांठळ्या बसवल्या तो पाल आपल्या जयजयकारासह अखेर लंडनमध्येही शिरू लागला. इंडिया हाऊसकडे बाबूसाहेब आले व तेथे त्यांचे थोडे भाषणही झाल्यावर राष्ट्रगीत होऊन मंडळींना निरोप देण्यात आला. बिपिन बाबूंबरोबर त्यांचा मुलगाही आहे. येत्या रविवारी बिपिन बाबूचे नॅशनलिझमवर प्रथम भाषण असून येथील सर्व इंडियनांची मने त्यांच्या या प्रथित पुढाऱ्याच्या भाषण श्रवणासाठी उत्सुक झालेली आहेत. दिनांक तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे आठ.